Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डेली यूज गोल्ड मंगळसूत्राच्या लेटेस्ट आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. हे मंगळसूत्र डिझाईन्स 5 ते 13 ग्रॅम वजनामधील आहेत. हे असे मंगळसूत्र तुम्ही डेली साडीवर, ड्रेसवर घालू शकता. खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी दिसतात. या मंगळसूत्रामध्ये काळे मणी कमी असल्याने कोणत्याही मॉडेल वेअर कपड्यांवरही असे मंगळसूत्र सहज मॅच होतात आणि स्मार्ट दिसतात. वामन हरिपेठे ज्वेलर्स यांच्याकडील सध्या असे नाजूका गोल्ड मंगळसूत्र कलेक्शन खूप ट्रेंडमध्ये आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि फॅन्सी पेंडेंट डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. नाजूक फॅन्सी पॅटर्नचे हे मंगळसूत्र आहेत. या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या मंगळसूत्राच्या डिझाईन्स या सर्वच एलिगेंट आणि क्लासी आहेत. मॉडर्न वेअर आणि स्मार्ट लुक देणारे आहेत. तुम्ही हाऊसवाईफ असाल, ऑफिस वर्किंग वुमन असाल, टीचर असाल, असे मंगळसूत्र तुम्ही डेली यूज करून मॉडर्न दिसू शकता. या मंगळसूत्राबरोबर नाजूक इयरिंग्स कॅरी करा, म्हणजे लुक अधिक स्मार्ट दिसेल. जर तुम्हाला या कलेक्शनमधील एकही मंगळसूत्र डिझाईन्स आवडले असेल आणि बनवून घ्यायचे असेल, तर याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमच्या सोनाराला दाखवून सेम अशाच डिझाईनचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या बजेटनुसार आणि आवडीनुसार पेंडेंटमध्ये वाटी पेंडेंट किंवा डिझायनर पेंडेंट निवडू शकता आणि चेनमध्ये अशा वेगवेगळ्या डिझायनर चेन पॅटर्न पाहून तुम्ही चेन तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये कस्टमाइज करून घेऊ शकता. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी स्पेशल लेटेस्ट ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.